शेवगाव येथील विवाहितेच्या हत्येप्रकरणी पाच आरोपींना जन्मठेपेची शिक्षा. शेवगाव येथील विवाहितेचा सासरी शारीरिक व मानसिक छळ करून तिचा खून केल्याप्रकरणी पाच आरोपींना नगरच्या जिल्हा न्यायालयानं जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. श्रीमती अंजू शेंडे यांनी हा निकाल दिलाय. पैठण येथील गियाउद्दीन शेख यांची कन्या आफरी हिचा शेवगाव येथील मुजावर शेख याच्याबरोबर अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सोळा रोजी विवाह झाला होता. गु- सुरुवातीला सहा महिने व्यवस्थित नांदवलं, परंतु त्यानंतर पती मुजावीर त्यांना मोबाईल दुकान टाकण्यासाठी माहेरून पन्नास हजार रुपये आणावे यासाठी तिचा शारीरिक, सासरी व मानसिक छळ करण्यात आला. यावेळी तिला बेदम मारहाण केल्यामुळे तिला दुखापत झाली. यावेळी तिला शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, परंतु उपचार चालू असताना तिचा मृत्यू झाला. या गुन्ह्याचा खटला नगरच्या जिल्हा न्यायालयात चालला. यावेळी आरोपी मुजावर शेख, फरजना शेख, रियाजुद्दीन शेख, असीम शेख याच्या विरोधात सबळ पुरावे आढळून आल्यामुळं न्यायालयानं या पाचही आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. याबाबत सरकारी वकील यांनी पुढील माहिती दिली.
फिर्यादी गियासुद्दीन फिर्यादी गियासुद्दीन शेख यांची मुल मुलगी अफरीन हिचे लग्न दोन हजार सोळामध्ये आरोपी नंबर एक सोबत झाले होते. आरोपी क्रमांक दोन ही फिर्यादी यांची सख्खी बहीण होती. लग्न झाल्यानंतर अफरीन ही दोन हजार सोळापासून आखेगाव येथे आरोपींसोबत नांदण्यासाठी आलेली होती. तेव्हापासून ती आरोपींसोबतच राहत होती. सर्व आरोपी हे मयत अफरीनीला वारंवार पैशाची मागणी करत होते. माहेरून पैसे आणण्यासाठी तिला त्रास देत होते, उपाशीपोटी ठेवत होते, तिचा शारीरिक व मानसिक छळ करत होते. ही बाब मयत अफरीनी तिच्या वडिलांना वारंवार सांगत होती. त्याप्रमाणे फिर्यादी यांनी आरोपींना एकदा पन्नास हजार रुपये व एकदा ऐंशी हजार रुपये दिलेले होते. तरी पण आरोपी यांचा मयत अफरीनीला त्रास चालूच होता. त्यानंतर एकोणावीस एक दोन हजार वीसमध्ये आरोपींनी अफरीनीला शेवगाव येथील दवाखान्यात ॲडमिट केले व फिर्यादी यांना फोन करून सांगितले की तुमच्या मुलीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले आहे. त्यानंतर फिर्यादी हे तिला पाहण्यासाठी गेले असता आफरीनी मयत झाली होती व तिच्या अंगावरती जखमा झाल्या होत्या. फिर्यादी यांनी त्याबाबत शेवगाव पोलीस स्टेशन येथे सविस्तर फिर्याद दाखल केली होती. प्रथमतः शेवगाव पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद करून तपासही सुरू केला होता. वरील गुन्ह्याचा तपास पी एस I Sopan गोरे यांनी केला. यामध्ये आरोपी क्रमांक दोन हिने मयत आफरीन हिस मारण्यासाठी वापरलेली काठी ही पंचनाम्याद्वारे काढून दिली होती. तसेच शवविच्छेदनाचा रिपोर्टही दोषारोपपत्रात दाखल करण्यात आला होता. त्यानुसार मयत आफरीन हिच्या अंगावर मृत्यूपूर्वी चोवीस जखमा आढळून आल्या होत्या. गुन्ह्याचा संपूर्ण तपास करून पोलिसांनी दोषारोपपत्र मान्य न्यायालयात दाखल केले होते. या केसमध्ये फिर्यादी पक्षाच्या वतीने एकूण अकरा साक्षीदार तपासण्यात आले. त्यामध्ये फिर्यादी यांचा साक्षी पुरावा तसेच शवविच्छेदन करणारे डॉक्टर सायगावकर यांच्या साक्षी महत्त्वपूर्ण मानण्यात आल्या. मान्य न्यायालयासमोर आलेला कागदोपत्री पुरावा तसेच तोंडी पुरावा ग्राह्य धरून प्रधान जिल्हा व सत्र न्यायाधीश अं अंजू शेंडे मॅडम यांनी सर्व आरोपींना चारशे अठ्ठ्याण्णव अ तसेच भारतीय दंडसंहिता तीनशे दोन प्रमाणे आज रोजी दोषी धरले होते. त्याप्रमाणे मान्य न्यायालयाने चारशे अठ्ठ्याण्णव अ प्रमाणे वरील सर्व पाच आरोपींना तीन वर्ष सक्त मजुरी व एक हजार रुपये दंड तसेच भारतीय दंडविधान तीनशे दोन प्रमाणे जन्मठेप व प्रत्येकी पाच हजार रुपये दंडाची शिक्षा दिलेली आहे.